संपूर्ण देशाचा आर्थिक कणा असलेल्या वाहतूक सेवांमध्ये कोट्यवधी वाहनचालक आपली सेवा अहोरात्र बजावतात. असंघटित क्षेत्रात कार्यरत लाखो वाहनचालक आपल्या तुटपुंच्या पगारावर आपल्या कुटुंबियांची गुजराण जीव धोक्यात घालून करतात. सद्यस्थितीत वाहनचालकांना आपली सेवा बजावत असताना बेशिस्त वाहतूक, खराब रस्ते अशांसारख्या अनेक अडचणींना तोंड देत आपली कर्तव्यपूर्ती वेळेत करावी लागते. रस्त्यांवरील अपघातांच्या वाढत्या संख्येनुसार अपघातस्थळी वैद्यकीय मदत मिळण्यास बराच उशीर होऊन मृत्यूचे प्रमाण वाढते. अनेकदा अपघातस्थळी अपघातग्रस्तांच्या तातडीने मदत करण्याऐवजी वाहन चालकांना प्रथम दोषी मानून प्रसंगी गर्दीमध्ये सामूहिक मारहाणही केली जाते. मारहाणी दरम्यान जीवितास होत असलेला धोका ओळखता अपघात स्थळापासून दूर जावे लागते, अन्यथा मॉब लिचिंगसारख्या घटनेमध्ये बळी जातो. नुकताच केंद्र शासनाने हिट अँड रन हा जाचक कायदा मंजूर केला असून त्यानुसार 7 लाख रुपयांपर्यंत दंड आणि 10 वर्ष जेल अशा शिक्षेची तरतूद केली आहे. संपूर्ण देशातील असंघटित क्षेत्रातील तुटपुंज्या मानधनावर काम करणाऱ्या वाहन चालकांना अपघात प्रसंगी दोषी आढळल्यास लाखोंचा दंड व 10 वर्ष शिक्षा अव्यवहार्य आणि जाचक असून वाहन चालकांवर अवलंबून असणारे कुटुंबकर्ता व्यक्ती शिक्षा भोगत असल्याने रस्त्यावर येण्याची दाट शक्यता आहे. तरी केंद्र सरकारने नव्याने मंजूर केलेला अन्यायकारक हिट अँड रन कायदा रद्द करावा व योग्य कायद्याची तरतूद करावी, अशी मागणी निवेदनाद्वारे अपर जिल्हाधिकारी तुषार ठोंबरे यांना करण्यात आली. यावेळी जिल्हा प्रमुख अनंतराव नीळ, उपजिल्हा प्रमुख राजेश पाटील, प्रमोद जगताप, संभाजी आरमारचे वाहतूक संघटनेचे फैयाज नगरवाले, शकील शेख, हजरत शेख, सिद्धाराम संगोळगी, संतोष खानापुरे, भास्कर भोसले, बंदेनवाज पठाण यांच्या समवेत अनेक वाहन चालक मालक उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.